नमस्कार मित्रांनो, या बैलगाडा शर्यत क्षेत्रामधील असे नामांकित नंदी नंदी जे आहेत ते कोणत्या ड्रायव्हरला जास्त पळतात आणि ते ड्रायव्हर जर त्या गाडीवरती जर बसले तर 100% ते नंदी जे आहेत ते या बैलगाडा शर्यत क्षेत्रामधील कायम गुलालामध्ये राहतातच. त्या नंदींचा आणि त्या ड्रायव्हरांचा खूप असा एक जिव्हाळा म्हणावं लागेल. सुरुवात करूया आपण या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये चिक्या, हिंद केसरी कारुंडेकरांचा चिक्या सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये आत्ता चालू सीझनचा एक गुलालाचा बेताज बादशाह असा हा कारुंडेकरांचा चिक्या. चिक्या जो आहे तो जास्त करून आटील ड्रायव्हर तामखडा यांना जो आहे तो पळतो. सगळ्यांना माहिती आहे कशा पद्धतीनं चिक्याचा पळ आहे. दोन्ही खांदी पळतो हा चिक्या आणि आटील ड्रायव्हर तामखडा सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यांचं ड्रायव्हिंग खूप मोठं आहे आणि खूप अनुभवसुद्धा आहे त्यांच्याकडे. बघूया कशा पद्धतीनं आता नेक्स्ट मैदानामध्ये ते कासेगावच्या मैदानामध्ये कशा पद्धतीनं गाडी चालवतात चिक्याची. या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये शिरसवडीकरांची रायफल ही जी आहे ती बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर यांना जास्त पळते, कारण की त्यांच्याच गावचे आहेत आणि तो रायफल जी आहे ती सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे काय पळते. त्या नंदीच्या नावावरती सुद्धा सलग 2 दिवसामध्ये एक नंबरचा मानकरी आहे तो नंदी शिरसवडीकरांची रायफल. बघूया शिरसवडीकरांची रायफल जी आहे ती बारीक ड्रायव्हर यांना चांगलीच पळते आणि बघूया आता कासेगावच्या मैदानामध्ये कशा पद्धतीने पळते. कासेगावचं हिंद केसरीचं मैदान येतं आहे, आता कधी येतं आहे नक्कीच सांगू तुम्हाला. आता बघूया एक टॉपचा नंदी घोटचा सर्जा. या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये रॉकेट असं समजलं जातं. बिनजोड गाजवतोय तसेच घाटसुद्धा गाजवतोय असा हा नाना प्रधान आणि त्यांचे सहकारी त्यांचा घोटचा सर्जा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड यांना जास्त पळतो, कारण की त्यांचा नातं खूप वेगळं आहे घोटच्या सर्जासोबत. कारण कुठलंही मैदान असू द्या, त्या मैदानावरती बबलू चाचाच असतेच घोटच्या सर्जाच्या गाडीवरती आणि घोटच्या सर्जा सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे कशा पद्धतीने पळतो. आणि बबलू चाचाबद्दल बोलायचं तर सगळ्यांना माहितीच आहे बबलू चाचा कशा पद्धतीनं ड्रायव्हिंग करतात, जास्त करून त्यांचा सपना हातले चालतो. आणि बघूया, खूप त्यांची मुलाखत लवकरच घेऊन येईन तुमच्यासाठी, प्रेक्षकांसाठी. आता बोलूयात या बैलगाड्या शर्यत क्षेत्रामध्ये पंचम हिंद केसरी पैलवान अभिजित भैया पवार, निंबाळकर सरांचं काळीज आणि विठ्ठल नाना आपल्या सगळ्या महाराष्ट्राचे लाडके, या बैलगाडा शर्यत क्षेत्रातील एक देव माणूस सर्जा आणि विठ्ठल नाना यांचं खूप असं ऋणानुबंध नातं आहे आणि ते तुम्हाला माहितीच आहे, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. सर्जा आणि नाना जिथं जिथं पळाले तिथं तिथं गुलालच असतो आणि महाराष्ट्राची लाडकी जोडी आहे ही सर्जाची आणि विठ्ठल नानांची. बघूया कशा पद्धतीनं ही जोडी जी आहे ती कामगिरी पार पाडेल कासेगावच्या मैदानामध्ये. आता वळूयात आपण या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये बिंदोडचा बादशाह कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवलीकर कल्याण यांचा काळीज मथुर जास्त कोणाला पळतो? मथुर आता सध्या तरी अच्युत ड्रायव्हर रेठरेकर यांना जो आहे तो पळतो आणि तुम्हाला तर माहितीच आहे कशा पद्धतीनं तो मथुर जो आहे तो पळतो आणि पब्लिकचं भिताड आहे, ते ओरिजिनल पब्लिकचं भिताड आहे. आणि बघूया आता कशा पद्धतीनं कासेगावचं नियोजन मथुरचं होतं आहे. आता वळूयात आपण बकासूरकडे. या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये या बैलगाडा शर्यत क्षेत्र जे उंचावरती नेण्याचं काम या बैलगाडा शर्यत क्षेत्रातील बाराम हिंद केसरी बकासूरने केले. कुणाला जास्त पळतो बकासूर? आता तसं म्हणू शकत नाही आपण कुणाला पळतो म्हणून, कारण की कसं होते, पहिले आपल्या सगळ्या महाराष्ट्राचे लाडके विठ्ठल होते, नंतरनं बबलू चाचासुद्धा आहेत असतातसुद्धा, प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर हे सुद्धा असतात त्या गाडीवरती, तसेच छोट्या ड्रायव्हर कोऱ्हाळेकर हे सुद्धा त्या गाडीवरती असतात. असे अनेक नामांकित जॅकी आहेत ते बकासूरच्या गाडीवर असतात. तर परंतु तुम्हाला माहिती आहे तो जास्त करून सगळ्यांना कोणीही बसवा त्यांना पळतोच तो. लखन संभाजीनगरकरांचा लखन जो आहे तो किशोर ड्रायव्हर, ज्यांना किशोर ड्रायव्हर आहेत ना त्यांना जास्त पळतो. आणि आपला महिब्या बी अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांना पळतो. आपला कॉकटेल पिस्टन आणि हरण्या जास्त करून सनी ड्रायव्हर उरळी देवाची यांनाच पळतो. आणि आणि कोण राहिले कोण राहिले कोण राहिले आणि कोण कोणते नंदी कोणत्या ड्रायव्हरला जास्त पळतात ते सुद्धा कमेंट्समध्ये मला जरा सांगा. बघूया कोण कोण किती किती कोणाच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स किती येत आहेत ते. धन्यवाद.